अजितदादांचं स्वप्न आहे भावी मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न आहे, ते कसं पूर्ण करणार माहीत नाही, पण त्यांना आरोग्य उत्तम राहण्यासाठी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शुभेच्छा दिल्यात. भ्रष्टाचारी कोण आहेत हे अमित शहा यांनी आरशात पाहावं आणि स्वतःचं कॅबिनेट मंडळ उभं केलं महाराष्ट्राचं तर त्यांना कळेल. तसेच अमित शहा यांच्यापेक्षा चांगलं कोणालाच माहीत नाही असं म्हणत त्यांनी अमित शहांना टोला लगावलाय. सत्तर हजार कोटी रुपयांचा आरोप कोणावर झाला, कोणी केला? त्याचबरोबर नॅशनलिस्ट करप्ट पार्टी कोण म्हणाले होते? शरद पवार यांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण होऊ शकत नाही हे शहा यांना समजलं आहे. इलेक्ट्रोल घोटाळा भारतातील इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा आहे. सेबीचा घोटाळा यावर काहीतरी बोला. तसेच दंगल पेटवली, तसेच विशालगडावरती दंगल पेटवली याबाबत कुणीही काही बोलत नाही. कावड यात्रेच्या दरम्यान प्रत्येकाने गाड्यांवरती नाव लिहा अशी एक नवीन मोहीम त्यांनी सुरू केल्याने त्याच्यावरती देखील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली आहे. देशभर असा कायदा लागू करा, हे दुकान कोणाचं आहे, ते दुकान कोणाचं, प्रत्येक ठिकाणी आपापली नावं लिहून ठेवा. चांगला कायदा आहे, त्यामुळे मालकी यापुढे स्पष्ट होईल. नेमकं कोणाचं काय आहे, मुंबईवर देखील कोणाची मालकी आहे असं स्पष्ट होईल. जात धर्म याशिवाय काही राजकारण नाही. तसेच एक तारखेनंतर प्रमुख कारवाया केल्या त्या सगळ्या झोपडपट्ट्यांवरती केल्या आहेत. या संदर्भात कलेक्टर यांना निवेदन देखील दिलं होतं. एक माणूस नाही ठेवला, एवढी माणसं वरती गेलीच कशी असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. महाराजांचे शिवभक्त हे कसले, महाराजांच्या नावावर हे ठपका लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
अजितदादांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देत असतानाच त्यांनी जे लिहिलंय भावी मुख्यमंत्री, ते त्यांचं स्वप्न आहे. ते कसं पूर्ण करणार माहीत नाही मला. पण त्या वाढदिवसाच्या काय दिवशी काय बोलू नये. ठीक आहे, त्यांना मी त्यांच्या चांगल्या निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. भ्रष्टाचाराचे सरगणा अमित शहांनी स्वतः आरशात बघितलं आणि मागे कॅबिनेट उभं केलं महाराष्ट्राचं, तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की सरगणा कोण आहे. सत्तर हजार कोटीचं नाव घेताच पक्ष कसे फुटले, ईडीची नोटीस आल्यावरती पक्ष कसे फुटले, अमित शहानी एवढं कोणाला माहिती असेल? जे वास्तव आहे त्यापासून पळाय पळायचं आणि आम्ही वास्तव सांगितलं की म्हणायचं हे खोटं नेरेटिव्ह तयार करलंय. सत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप कोणावर झाला, कोणी केला? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी असं कोण म्हणालेलं? तेव्हा खुदी के गिरेबान में जे देखो सब सामने आ जाएगा. अपने दिल से तो पूछो. पवारांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण होऊ शकत नाही, हे आता अमित शहांना पण कळलं. म्हणजे एकेकाळी जे गोपीनाथ मुंडे करायचे पहिलं शरद पवार, तसं अमित शहा आले की पहिलं शरद पवार, दुसरं काय नाहीच आहे महाराष्ट्रात. अहो तुमच्या तो जो ह्याचा घोटाळा आहे, स्कॅम, इलेक्टोरल स्कॅम घोटाळा, जो भारताच्या इतिहासातला सर्वात मोठा घोटाळा आहे. नंतर सेबीचा घोटाळा, याच्यावर काहीतरी बोला, कधीतरी कधीतरी बोला, फार वेळ बोलू नका पण कधीतरी बोला. लोकसभेमध्ये कशा अडचणीत हे दोष का दोन स्कॅम निघाले की, तेव्हा त्याच्यावर बोला ना काहीतरी. परवा जी दंगलप्रेमी पेटवलीत त्या विशालगडावर आणि गजापूरमध्ये, त्याच्यावर काहीतरी बोला. त्या कावड यात्रेच्या दरम्यान सगळ्या गाड्यांवरती आपापली नावं लिहा, अशी एक नवीन तुम्ही मोहीम काढलेली आहे. देशभरात हा कायदा कायदा लागू करा ना. हा दुकान कोणाचं, ते दुकान कोणाचं, त्यांनी बाहेरच नावं लिहायची. हा कायदा पूर्ण भारतभर काढा. आता चांगला कायदा आहे, मालकी स्पष्ट होईल मुंबईतली पण कोणाच्या काय आहेत ते, म्हणजे मराठी माणसांना पण कळेल त्यांच्या हातात राहिले किती. जात धर्म ह्याच्याशिवाय काही पुढचं राजकारण नाही का? आणि खोटा नरेटिव्ह आता कोण सेट करते हे जरा खोटा नरेटिव्ह म्हणणाऱ्या आमच्या सगळ्या बीजेपीच्या सहकाऱ्यांना विचारा. आणि आम्ही वास्तव सांगितलं तर खोटा नरेटिव्ह. शासनाने स्वतःला स्वतः पोलिसांना हाताशी पकडून, जिल्हाधिकाऱ्यांना हाताशी पकडून विशालगडाची दंगल पेटवली आणि पोलिसांच्या संरक्षणाखाली गजापूर लुटलं असं म्हटलं तर काहीही मी खोटं बोलत नाहीये.